Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना देश कसा चालवावा, कसा असावा, कोणत्या सिद्धांतांवर चालवायचा याचे भान राहिले नसून संविधान पायदळी तुडवलं जात आहे. सरकार याची जबाबदारी घेत नाही. अशा परिस्थितीत संविधानातील अधिकारांसाठी रस्त्यावर उतरावे लागेल, जन आंदोलन करावे लागतील, असे प्रतिपादन जन आंदोलनाच्या राष्ट्रीय नेत्या मेधा पाटकर यांनी केले. सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवनात भारतीय संविधानाच्या मुख्य अतिथी म्हणून पाटकर बोलत होत्या. विवेकी युवा मंच, संविधान परिवार, मासूम व अन्य सामाजिक संस्था यांच्या वतीने आयोजित या परिषदेला ज्येष्ठ समाजवादी नेते सुभाष वारे अध्यक्ष म्हणून हजर होते. याच कार्यक्रमात प्रख्यात अभिनेता ओंकार गोवर्धन व लेखिका राही श्रुती गणेश विशेष पाहुणे म्हणून उपस्थित होते. आपल्या भाषणात मेधा पाटकर यांनी संविधानाची सध्या सुरू असलेली चिरफाड यावर जळजळीत भाष्य केलं. विकासाच्या नावावर हजारोंचे विस्थापन होत असून विस्थापित विरुद्ध प्रस्थापित असा लढा सुरू आहे. संविधानावर हात ठेवून शपथ घेणारे राज्यकर्ते संविधान जगवण्याची संवेदना दाखवत नाहीत. त्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना, विशेषतः युवकांना जन आंदोलन संघर्ष करावा लागणार असल्याचं त्यांनी सांगितले. धारावीचा भूखंड, मणिपूर, लडाखमधील आंदोलनं अशी अनेक उदाहरणे देत त्यांनी राज्यकर्त्यांचे नाकर्तेपणा स्पष्ट केलाय. संविधानाच्या अनेक अनुच्छेद विषयी त्यांनी भाष्य केले. संविधान की हत्या करने वालो ए तुम जान लो, आत्महत्या के जिम्मेदार तुम ही हो मानवो, या गीताने पाटकर यांनी आपल्या भाषणाचा समारोप केला. ओमकार गोवर्धन, राही श्रुती गणेश व सुभाष वारे यांनीही या प्रसंगी आपली मनोगते व्यक्त करत संविधान विषयी जागृती केली. विवेकी युवा मंच यांनी या प्रसंगी गीतातून व पथनाट्याद्वारे उपस्थितांचे संविधान विषयी प्रबोधन केले. लक्ष्मी श्रीकांत यांनी प्रास्ताविक केले तर मीना शेंडकर यांनी आभार मानले. ज्येष्ठ समाजवादी नेते रावसाहेब पवार, सुदामराव इंगळे, माणिक झेंडे, प्रदीप अण्णा पोमन, पुष्कर जाधव, बबूसाहेब माहूरकर, बंडूकाका जगताप, कुमुदिनी पांढरे, सुनील धिवार, परवीन पानसरे, मंजुश्री निरगुडे, पंकज धिवार, रमेश कांडे, अंकुश परखंडे, माऊली बाठे, किशोर बोत्रे, जगदीश पांढरे यासह महाविद्यालयीन विद्यार्थी, विविध गावच्या महिला, शेतकरी, मासून व विवेकी युवा मंच युवा कार्यकर्ते व सासवडकर नागरिक मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.